Saptashrungi kitchen मध्ये आज आपण करणार आहोत चविष्ट वरवंट्या पाट्यावरील लसूण चटणी. चटणीसाठी साहित्य: पाऊण वाटी लसूण, तीस पिकलेल्या अशा ही लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, चवीप्रमाणे मीठ आणि लागल्यास थोडंसं पाणी. आपण वरवंटा पाटा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. थोडं लसूण घेतलेलं आहे, थोड्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या पद्धतीने त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. मिरच्यांचे थोडं थोडं वाटत जायचं आहे, त्यासाठी तुकडे करून घेतले आहेत मी. आता तुकडे केल्यानंतर थोडं थोडंसं टेचून घ्यायचं आहे आणि मग वरवंट्या पाट्याने आपण त्याला वाटू. या पद्धतीने आता वाटायला सुरुवात करायची. अशी थोडं थोडं पाण्याचा वापर करत जायचा, अगदी थोडा. या पद या पद्धतीने वरवंट्या पाट्यावर अशी चटणी वाटून घ्यायची. या पद्धतीने आपली अशी मऊ लुसलुशीत लसणाची चटणी थोडी मी वाटून घेतलेली आहे. आता बाकी सर्व चटणी आपण या पद्धतीने वाटून घेऊ. आता शिल्लक राहिलेल्या मिरच्या, लसूण, चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे आणि हे पण थोडं थोडं पाणी टाकून वाटायचं आहे. अगदी थोडंसं पाणी टाकायचं आणि वाटत जायचं. या पद्धतीने आधी असं थोडंसं टेचून घ्यायचं त्याला. पद्धतीने आता राहिलेली सर्व मिरची मी वाटून घेत आहे. आता या पद्धतीने आपली मिरची वाटत आलेली आहे. आता आधीची मिरची त्याच्यात टाकायची आणि थोडं मीठ कमी झालं होतं, आधीच्या मिरचीला मीठच टाकलं नव्हतं आपण, ते मीठ टाकून द्या. असं सर्व परत वाटून घ्यायचं. या पद्धतीने आपली सर्व लसणाची चटणी वाटून झालेली आहे. आता ती आपण काढून घेऊ. या पद्धतीने काढून घेऊ. या पद्धतीने सर्व चटणी अशी चमच्याने आपण असं हाताने चमच्याने अशी खरडून काढून घेऊ. आता आपलं तेल छान तापून झालेलं आहे. ह्या चटणीसाठी आपल्याला तेल मी जास्त घेतलेलं आहे, जवळजवळ छोटी अडीच पळी तेल घेतलेलं आहे मी. त्यात थोडा फक्त हिंग टाकलेला आहे, मीठ सर्व आपण टाकून घेतलेलं आहे.
आता ही चटणी छानपैकी तेल सुटेपर्यंत अशी चांगली परतून घ्यायची. आता चटणी फार छान तळून झालेली आहे. हे बघा, साईडने असं तेल सुटायला लागलं ना, साईडने तेल सुटायला लागलं तर आपली चटणी रेडी झालेली आहे, तयार झालेली व्यवस्थित.